तथागत भगवान गौतम बुद्ध विहार व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च सेंटरला प्रशासनानं सहकार्य करावं, बाभळी येथील ग्रामस्थांची मागणी. मौजे उकळद तालुका जिल्हा परभणी येथील सरकारी गायरान गट क्रमांक 24 मधील मागासवर्ग यांनी जे अतिक्रमण करून कास्त करून व बाभळी ग्रामस्थांनी आपला उदरनिर्वाह करण्यासाठी काही वर्षापासून सोयाबीन, मूग, तूर व हायब्रीडचं पीक केलं. ही गायरान जमिनीवर 1980 पासून अतिक्रमण आहे, पण याची सरकारी दरबारी जाणीवपूर्वक नोंद झाली नाही आणि याच ठिकाणी बोंडाडा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमार्फत तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रिसर्च सेंटरला विरोध करण्याचं काम प्रशासनाच्या वतीनं होत आहे. तरी तथागत भगवान गौतम बुद्ध विहार व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च सेंटरला प्रशासनानं सहकार्य करावं अशी मागणी मौजे बाभळी गावातील ग्रामस्थांनी केली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
उघडे, राहणार बाभळी, तालुका जिल्हा परभणी. आमचा या ठिकाणी येण्याचा उद्देश हाच आहे की ही जी जमीन आहे, आपण ज्या ठिकाणी आता उभे आहोत त्या ठिकाणी मागील अनेक वर्षापासून म्हणजे जवळपास 1980पासून हा आमचा पंचशील ध्वज या ठिकाणी आम्ही स्थापित केलेला आहे. तर यामागचा उद्देश हाच आहे की या जमिनीमध्ये आम्हाला तथागत भगवान गौतम बुद्धांचं एक मोठं विहार आणि धम्माच्या तत्वावर आधारित एक रिसर्च सेंटर उभारण्याची आमची मानसिकता आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्वजणांनी मिळून या ठिकाणी अनेक प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम घेतलेले आहेत आणि या सांस्कृतिक कार्यक्रम घेण्याच्या दरम्यान आम्ही आमच्यावर केसेस पण झालेले आहेत, आम्ही जेलमध्ये सुद्धा गेलेलो आहोत. पण काही शासनाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी जी जमीन आहे त्या ठिकाणच्या जमिनीवर मुख्यमंत्री कृषी वाहिनी सौर कृषी सौर वाहिनीचा प्रकल्प याच जमिनीवर करण्याचं ठरवलेलं आहे. तर या कंपनीच्या माध्यमातून जी काही कंपनी या ठिकाणी काम करणार आहे त्या कंपनीला आम्ही कदापि या ठिकाणी काम करू देणार नाही. या जमिनीसाठी आमच्या अनेक वडिलोपार्जित वडिलांनी, भावांनी, सगळ्यांनी मिळून जेलसुद्धा भोगलेली आहे. तर या जमिनीवर फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या विचाराचं एक मोठं विहार आणि रिसर्च सेंटर व्हावं अशीच आमची मानसिकता आहे. आणि हा प्रकल्प राबवण्यासाठी या जमिनीमध्ये खूप इतरत्र जागा आहे, 29 हेक्टरपैकी याच ठिकाणी का, असा आमचा प्रशासनाला प्रश्न आहे. आणि प्रशासनानं हा आमचा प्रश्न लक्षात घेऊन या कंपनीचं कामकाज त्वरित थांबवावं आणि आम्हाला सहकार्य करावं, आमची अशी शासनाला हात जोडून विनंती आहे. आणि जर का शासनानं या कामात आम्हाला सहकार्य नाही केलं तर आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं किंवा बौद्ध कमिटीच्या वतीनं कायमस्वरूपी या ठिकाणी मुलाबाळांसह धरणे आंदोलन धरून या कामाचा विरोध कडकडून करू अशी मी शासनाला चिथावणी देत आहे. मी सरळ सरळ शासनाला विनंतीच्या स्वरूपातही अगोदर बोललो आणि चिथावणीच्या स्वरूपातही आज बोलतो आहे की कृपया आम्ही शांततेच्या मार्गाने हे प्रकरण हाताळण्याचा प्रयत्न करत आहोत, पण आमच्या शांततेचा भंग शासनाला जर करावयाचा असेल तर शासनाने विचारपूर्वक याच्यावर विचार करावा. गांभीर्याने ही गोष्ट लक्षात घेऊन ही जमीन जशी आहे तशी आमच्या ताब्यात द्यावी आणि आम्हाला बुद्धविहार बांधण्यासाठी सहकार्य करावं अशी शासनाला कळकळीची विनंती आहे.
लोकनायक न्यूज करता राहुल धबाले, परभणी. लोकनायक न्यूज.